आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव अ, इंजिनियर अमोल राठोड, छत्रपती संभाजीनगर.
अं, गाव कुठलं? छत्रपती संभाजीनगरच्या. आज कोणती बैलजोडी घेऊन आलता तुम्ही?
अ, सम्राट आणि राजा.
सम्राट आणि राजा. सम्राट आणि राजानं ह्यातला आदतचं नाव काय?
राजा राजा राजा.
हा, राजा. कमालच केली राजाने. किती वेळ सेमीत पळाली गाडी?
हो, विश्वास होता त्याच्यावर, त्यांनी सिद्ध केला त्याला स्वतःला.
हा, बरं बरं. कधी निघाला होता छत्रपती संभाजीनगर आणि कुठे थांबला मुक्कामाला?
आम्ही परवा निघालो होतो. अ, गणेश चव्हाण आणि अ, आपले अ, भाऊ भुजबळ आहेत, अक्षय भैया आहेत.
बरं बरं. तुम तुमचं नाव सांगा.
अमोल इंजिनियर,
बरं, आणि गाव कुठलं प्रॉपर? छत्रपती संभाजीनगरचं, पण प्रॉपर कुठलं गाव?
छत्रपती संभाजीनगर. प्रॉपर मी तर छत्रपती संभाजीनगरमध्ये असतो.
सिटीतच राहता का?
हो हो.
सिटीतच. बरं बरं. सिटीत कुठला एरिया?
अ, बीड बायपास.
बीड.
हो.
बरं बरं बरं. त्या एरियाला नाव काय?
अ, सातारा परिसर म्हणतो मी.
सातारा. सातारा रोड परिसर.
हा, म्हणजे प्रोफेशननी मी इंजिनियर आहे आणि हे सगळे सहकारी मंडळी आहेत आपले.
बरं बरं. हां, बरं.
अ, शाकीर भैया असतील, अ, हे जाकीर भैया आहेत, हबीब भैया आहेत.
मला वाटतं तुम्ही मला भेटलं होतं ना कुठल्या मैदानात भेटलं? टेकवडीच्या मैदानात एक नंबर केलता, बरोबर का?
हो,
आणि ते आता इथं कमाल केली तुम्ही. किती वेळा सीमित पळाला?
सातव्या सेमीत पळाला.
सातव्या सीमित. मित्रांनो, आपण पहिल्यांदा मुलाखत घेतलेली आहे ह्यांची आणि हे मला वाटतं सुलतान बरोबर पळाले होते ना?
अ, न- स- स- सम्राट पळाला होता. सुलतान.
सम्राट पळाला होता, बरोबर. आणि आज कोणती कोणती आणली होती?
सम्राट आणि राजा.
सम्राट आणि मित्रांनो, हीच ती गाडी हिने टिकवडीमध्ये कमाल केली होती.
राजा.
आणि आज तुम्ही पाहू शकता की आज जे हा वडगाव हवेली गावामध्ये जे मैदान होते त्या मैदानामध्ये एक सेमी क्रमांक सात मध्ये जी कमाल केली, अख्खं सगळं मैदानाचं प्रेक्षक ह्या आदत वासराला बघायला आले.
सात मध्ये
नाव काय याचं?
राजा.
राजा. मित्र, राजा सेम राजासारखाच झालाय. आणि ह्याचं आणि हे सम्राट आणि राजा आहे.
सम्राट.
मित्रांनो, त्या दिवशी आपण संध्याकाळी टेकवडीच्या मैदानात मुलाखत घेतली. ह्या आदतनं अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे. काय सांगाल, ही कुठली खरेदी?
आई खरेदी म्हणजे खरेदी म्हणजे गाडीतून घेतला होता, खेपेतून लहान वासरू घेतला होता.
कुठली खरेदी? बरं बरं. कुठले होतं पण गा गाडी कुठली होती?
अ, आम्ही संभाजीनगरवरूनच घेतला होता.
बरं बरं. आणि हा
हा घोड्याबैलातून घेतला होता, दो एक मागच्या वर्षी घेतला होता.
बरं बरं. मागच्या मागच्या वर्षी घेतला होता. बरं, अजून काय गाडी कुणी चालवली?
अ, शाकीर पठाण.
शाकीर. काय चाललंय शाकीर? तू मागच्या वेळेस पण भेटला होता ना?
हा, भेटले होते ना.
कशी काय गाडी पळाली?
अं, गाडी एक नंबर पळाली दादा.
एवढा मोठा टॉपचा सेमी होता, कसं वाटलं तुला काय?
अं, लय आनंद वाटला, लय गाडी भारी पळाली.
होय. आणि एवढं प्रेक्षक गोळा झाले, काय सांगशील या प्रेक्षकच्या विषयी?
प्रेक्षक आता बघते, गाडी चांगली पळाली त्या हिशोबाला.
त्या हिशोबावर चांगली चांगली पळाली त्या हिशोबावर. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. चला, तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.